अ, मी गुलचंद भरत वाघ, अ, राहणार गणेश नगर, प्लॉट नंबर चार. तर अ, मी नाबार्डला केंद्र सरकारमध्ये लेक्चरर पण आहे. माझं पोल्ट्री फार्म आहे. आणि तर माझा विषय असा आहे की काल आमच्या एक सहकारी मैत्रिणी आहेत, लेक्चर आहेत चावऱ्याला, त्यांचा मोबाईल दीड वर्षापूर्वी चोरी झाला होता. तो महिन्याभरापूर्वी अ, आपले उपनगर पोलीस स्टेशन तर इथं त्यांना सापडला आहे. तर त्यांनी त्यांना कॉल करून सांगितलं की तुमचा मोबाईल आमच्याकडे आहे, तर तुम्ही घेऊन जा जा बुवा. तर त्यांना बोलवलं गेलं, परत सांगितलं, दोन चारदा फिरवलं. मग त्यांनी मला सांगितलं की वाघ सर, जरा तुमची ओळख असेल तर तुमच्या पद्धतीने जरा माझा मोबाईल घ्या काढून जरा. तर मी आलो, फोन केला, दाभाडे म्हणून आहेत साहेब, त्यांना फोन केला. त्यांनी सांगितलं की तो तपास अ, अमोल देशमुख साहेबांकडे. त्यांचाही नंबर घेतला, त्यांना फोन केला. त्यांनी सांगितलं की मी येतोय, तुम्ही जरा बसा. त्यांनी मला कमीत कमी पाऊण तास बसवून ठेवलं. मग परत मी त्यांना कॉल बॅक केला की त्यांना म्हटलं की साहेब, म्हटलं मी बसून आहे, तुम्हाला विसर पडला असेल, म्हटलं मी बसून आहे इथं. ते म्हटले की नाही, मी जरा इथं बंदोबस्त लागलो, तर तुम्ही या इकडं म्हणे. तर मी त्यांच्याकडे गेलो आणि त्यांना सांगितलं मोबाईलचा विषय आहे, तुमच्याकडे महिनाभरापासून जमा आहे, तर तो आम्हाला पाहिजे म्हटलं. जे तुमचं काय असेल, अं, तुमची जी काय फॉर्मॅलिटी असेल ती करून आम्हाला तो मोबाईल जरा द्या म्हटलं. तर त्यांनी सांगितलं की साहेब, वरून असा ऑर्डर नाही अजून द्याय द्यायसाठी काय म्हणे, कारण की आम्हाला पूर्ण दोनशे तीनशे मोबाईल सापडले, तर आम्ही सगळे एकत्र करणार आहे, त्याचा मोठा कार्यक्रम ठेवणार आहे. म्हटलं साहेब, वरून ऑर्डर म्हणजे कोणाची ऑर्डर घ्यावी लागेल? म्हटलं एस पी साहेबांची ऑर्डर घ्यावं लागेल का? म्हणे हा म्हणे. तर मग म्हटलं मी कॉल करतो. तर ते मी फक्त हा शब्द वापरला, त्यांनी लगेच मला सांगितलं की तुम्ही मला धमकी देताय का म्हणे. मी म्हटलं साहेब, ही धमकी नाही, मी फक्त विचारलं की एस पी साहेब माझ्या ओळखीचे आहेत, त्यांचा नंबर आहे, मी त्यांना कॉल करून विचारू शकतो. आणि मी कॉल लावला पण एस पी साहेबांना, पण एस पी साहेबांनी फोन काय उचलला नाही. परत ही एक गोष्ट झाली. परत म्हणजे नेहमी भरपूरदा याच्या मागे पण अं, असं भरपूरदा येणं होतं पोलीस स्टेशनला. तर काल खेडकर साहेब परत भेटले, पण त्यांनी मला एक एक काय काही एक सेकंदही उत्तर नाही दिलं. तोंडात काहीतरी खात होते. त्यांनी मला अं, म्हणजे एकदम इन्सल्ट केली त्यांनी माझी. म्हणजे मी आज एक सेंट्रल गव्हर्नमेंट लेक्चरर असून जर माझ्याशी अशी ट्रीटमेंट होत असेल तर साधारण व्यक्तींची इथं काय हाल होत असतील. म्हणून मला त्या गोष्टीचा राग आला आणि मला वाईट वाटते की मला बाईट द्यायला आवडत नाहीये, मला वाईटच वाटते, दुःख येते की जर पोलीस प्रशासन आपल्या जनतेच्या सेवेसाठी आहेत तर जनतेच्या सेवेऐवजी हे जनतेचं कामच वाढवत आहेत. म्हणून यासाठी मला अं, नंददर्पण किंवा अजून यांच्या मार्फत मला ही बाईट देण्यासाठी मला थोडंसं करावं लागलं. Thank you.